Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पिंपरी चिंचवड शहरातील राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या प्रभाग 9 मध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पॅनल प्रमुख राहुल हनुमंतराव भोसले यांनी आज अधिकृतपणे प्रचाराचा शुभारंभ केला. पारंपरिक पद्धतीने हलगी वादकांच्या तालावर तरुण, महिला आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. यावेळी बोलताना राहुल भोसले म्हणाले की ही निवडणूक केवळ विकासाच्या मुद्द्यावर लढवली जाईल. कोणत्याही प्रकारचे गटातटाचे किंवा द्वेषाचे राजकारण होणार नाही, अशी ठाम ग्वाही त्यांनी मतदारांना दिली.
योजना आपली आहे आणि येणारी निवडणूक कशी पाहताय?
आज मी माझा प्रभाग प्रभाग क्रमांक 9 मधून श्री गणेशाचं दर्शन घेऊन प्रचाराला शुभारंभ घेत आहे. माझ्या पाठीशी माझे प्रभागातील नागरिक, माझे मित्र परिवार यांनी मला मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिलेला, या प्रचारात ते सहभागी झालेले आहेत. आता मी खरावडी, गांधीनगर व कामगारनगर या भागात पदयात्रेला, या प्रचाराला सुरुवात करत आहे. येणाऱ्या सोमवारी आमचे नेते आदरणीय दादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जे काही 4 उमेदवार फायनल करतील, तिकीट देतील, ते आम्ही सगळे एकत्र येऊन येत्या सोमवारी सकाळी 10 वाजता उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत.
भाऊ, ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर राहील का गटातटाच्या राजकारणावर राहील?
विकासाच्या मुद्द्यावर.
आपल्या प्रचाराची रणनीती कशी असणार?
मी गेल्या 9 वर्षापासून या ठिकाणी काम करतोय. 2012ला निवडून 14 वर्ष झाले मी नगरसेवक आहे. माझ्या वडिलांनी 5 टर्म या ठिकाणी काम केलेले, तर 40 वर्ष आम्ही या भागात काम करतोय आणि काम दिसतंय लोकांना. लोक काम बघतील, विकास बघतील आणि मतदान देतील असं मला ठाम विश्वास आहे.
प्रभागातील नागरिकांना काय आवाहन कराल?
प्रभागातील नागरिकांना आवाहन करतो की आमचं काम बघा, विकास बघा, तुम्हाला जो वेळ देतोय त्या माणसाकडे बघा, पक्षाला बघा आणि मतदान करा.
विरोधकाकडून तुम्ही म्हणताय की जातं की गांधीनगर असेल, नेहरूनगर असेल, यातील विकासच झाला नाही, त्यामुळं.
कुठे झालं नाही? नेहरूनगरला?
नेहरूनगर आणि गांधीनगर या भागात विकास झाला नाही म्हणून विरोधक म्हणतात.
त्यांना दिसत नसल. तसं आम्ही खराडवाडी गांधीनगर भागात भारत माता नगर झोपडपट्टी पुनर्वसन केलेलं आहे. त्या भागात नवीन पाण्याच्या टाक्या बांधलेल्या आहेत, रस्ते केलेले, ड्रेनेज लाईन टाकलेले आहेत. नेहरूनगरला सर्व झोपडपट्ट्या आम्ही, माझ्या प्रभागात 8 झोपडपट्ट्या आहेत, 7 झोपडपट्ट्या आम्ही पुनर्वसन करून लोकांना राहायला दिलेले, जागा म्हणजे चाव्या ताब्यात दिलेले आहेत. इथले रस्ते आपण नवीन डिझाईननी डेव्हलप केलेले आहेत. काम झालेले, ज्याला दिसत नाही त्याला आपण काय करू शकत नाही.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.